गावाकडची सकाळ कशी असते बघा. या आमच्या नंदुबाई आहेत आणि छोटी छोटी कोकरी आहेत. त्यांना ते लहान आहेत त्यामुळे ते गवत वगैरे खात नाहीत, त्यांना दूध पाजावं लागतं. तर ते दूध पाजत आहेत रोज सकाळी. आता ही बकरी आणली आहे, पाजणी आणली आहेत. मग आता ह्यांना 1-1.5 महिना असं दूध पाजायचं, मग नंतर गवत खायला लागतात ती लोकं. एक एक करून ते त्यांना बाटलीनं दूध पाजतात. गावाकडची अशी सकाळ असते. तुम्ही बघितली का कधी अशी सकाळ? सातारा साईड, पारगाव खंडाळा, खेड बुद्रुक. सकाळचं खूप मस्त वाटतं. पक्ष्यांचा चिवचिवाट, कोंबड्याची बाग, हे सगळं खूप म्हणजे खूप छान वाटतं. तुम्हाला कसं वाटलं हे गावचं वातावरण? हे बघा, हे पिल्ली काही करतायत दूध मिळवण्यासाठी. हे.